ह्या ज्या रस्त्याने मी आता सध्या चालतोय तो रस्ता आहे ना, तो छत्रपती sambhaji महाराजांची धिंड काढलेला रस्ता आहे. आता मी आलेलो आहे धर्मवीर गडावरील शौर्यस्तंभाजवळ. हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी छत्रपती sambhaji महाराजांचे नख काढले होते, डोळ्यामध्ये सळाया घालून त्यांचे डोळे पण काढून टाकले होते. औरंगजेबाचा दरबार या ठिकाणी भरला जायचा. हमामखाना म्हणजे या ठिकाणी राजे महाराजे जे या किल्ल्यावर राहत असतील त्यांच्या आंघोळीची सोय या इमारतीमध्ये होत असेल. औरंगजेबाचा राजदरबार पाहून झाल्यानंतर आता आपण पुढं आलो आणि मला माझ्या बॅकसाईडला दिसत लक्ष्मीनारायण मंदिर. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. आज आपण आलेलो आहोत पेडगाव येथील भुईकोट किल्ला पाहण्यासाठी, ज्या ठिकाणी छत्रपती sambhaji महाराजांना जवळपास 15 दिवस कैदेत ठेवलं होतं तो हा किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वारातून आत जाऊ आपण आणि आपल्याला पुढं राईट साईडला एक मंदिर लागते, ते मंदिर देखील पाहू आपण. प्रवेशद्वारातून आत आपण प्रवेश घेतल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला भैरवनाथ मंदिर लागतं. भैरवनाथ मंदिरामध्ये आपण जाऊन दर्शन घेऊ आणि बाकीचा किल्ला आपण एक्सप्लोअर करू. भैरवनाथ मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. आता आपण किल्ला एक्सप्लोअर करू. पुढे एक एक पॉईंट आहेत, ते काय काय आहेत पाहू. 1 फेब्रुवारी 1689 हा दिवस स्वराज्याच्या इतिहासातील एकदम काळा दिवस होता, कारण त्याच दिवशी छत्रपती sambhaji महाराज तसेच kavikalash यांना संगमेश्वर येथे कैद करण्यात आले आणि तेथून अवघ्या 2 दिवसामध्ये संगमेश्वर ते ह्या पेडगावच्या भुईकोट किल्ल्यामध्ये महाराजांना तातडीनं घेऊन आले मुघल इथपर्यंत. त्यांच्याबरोबर दगाबाजी झाली, फितुरी झाली. स्वराज्यातले त्यांचे जी मेहुणे होते शिर्के, त्यांनी फितुरी केली मुघलांबरोबर, फितुरी केली आणि मुघलांबरोबर सामील होऊन छत्रपती संभाजी महाराजांचा पत्ता दिला आणि त्यांना अटक करण्यामध्ये त्यांची मदत केली आणि त्यांच्या फितुरीमुळेच sambhajimaharaj पकडले गेले. आणि तिथून पुढे sambhaji महाराजांना घेऊन अवघ्या 2 दिवसामध्ये पेडगावच्या या भुईकोट किल्ल्यामध्ये घेऊन मुकर्रब खान त्यांना घेऊन इथे आलेला होता. ह्या ज्या रस्त्याने मी आता सध्या चालतोय तो रस्ता आहे ना, तो छत्रपती संभाजी महाराजांची धिंड काढलेला रस्ता आहे. त्यांना विदूषकी कपडे घालून ह्याच रस्त्याने त्यावेळेस धिंड काढली होती औरंगजेबाने. आता मी आलेलो आहे किल्ल्यामधील मल्लिकार्जुन मंदिरामध्ये. हे मंदिर जे आहेत ते हे या किल्ल्यावरचे जवळपास पूर्ण मंदिरं हे यादवकालीन आहेत, कारण हा जो किल्ला आहे तो यादवांच्या काळापासूनचा आहे, म्हणजे छत्रपती shivaji महाराजांच्या अगोदर कित्येक वर्षापूर्वीचा हा किल्ला आहे. आणि हे यादवकालीन मल्लिकार्जुन मंदिर आता आपण पाहत आहोत. छत्रपती sambhaji महाराजांवर जे अनन्वित अत्याचार झाले, त्यांचे डोळे काढले, कातड काढलं, नख काढले, खूप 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 छळ केलेला आहे औरंगजेबाने. तो जो छळ झाला त्या छळाचा साक्षीदार असलेला हा dharmveergad, त्या किल्ल्यावर आता आपण फिरतोय. आणि ह्या रस्त्याने जो मी चालतोय तो रस्ता तोच आहे ज्या रस्त्याने छत्रपती संभाजी महाराजांची धिंड काढली होती विदूषकी कपडे घालून. अत्यंत क्रूरपणे महाराजांना त्रास दिला होता औरंगजेबाने.
आता मी आलेलो आहे धर्मवीर गडावरील शौर्यस्तंभाजवळ. हा तोच शौर्यस्तंभ आहे. याच ठिकाणी छत्रपती sambhajimaharaj तसेच कवी कलशांना साखळदंडामध्ये जखडवून त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले होते. हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी छत्रपती sambhaji महाराजांचे नख काढले होते, डोळ्यामध्ये सळाया घालून त्यांचे डोळे पण काढून टाकले होते. खूप खूप अत्याचार त्यांनी केले होते या ठिकाणी. आणि याच ठिकाणी त्यांचं खूप सारं रक्त पण सांडलेलं असेल. हे रक्तानं सांडून ते पावन झालेली ही भूमी आहे आणि हे त्यांच्या स्मरणात हे स्तंभ आहे. आणि पूर्वीच्या काळी त्यांना इथंच साखळदंडामध्ये बांधून ठेवलेलं होतं. kavikalash तसेच छत्रपती sambhajimaharaj त्यांच्यावर जवळपास 15 दिवस अत्याचार ह्या ठिकाणी झाले होते. ही तीच जागा आहे. आणि आता इथं छत्रपती sambhaji महाराजांचा फोटो तसेच स्तंभ आपल्याला इथं पाहायला मिळतो. आणि इकडं बोर्ड लावला आहे, श्री छत्रपती संभाजीराजे शौर्यस्थळ व धर्मवीर. धर्मवीर गडावरील औरंगजेबाचा दरबार या ठिकाणी भरला जायचा. छत्रपती sambhaji महाराजांना तसेच कवी कलशांना जो अत्याचार व्हायचा तो औरंगजेबाच्या आदेशानुसारच व्हायचा. या ठिकाणी बसून औरंगजेब तसेच छत्रपती sambhaji महाराज यांच्यामध्ये संभाषण झाले होते. औरंगजेबाने छत्रपती sambhaji महाराजांना 3 अटी घातल्या होत्या ज्यावेळेस त्यांना इथं पकडून आणलं होतं. त्यांनी हे 3 प्रश्न त्यावेळेस छत्रपती sambhaji महाराजांना विचारले होते. त्यापैकी एक म्हणजे धर्माबद्दल, तुम्ही धर्म बदलणार का? तुम्ही जर धर्म बदलला तर तुमच्यावर अन्याय होणार नाही, तुमचा जीव जाणार नाही. दुसरी गोष्ट, स्वराज्याचा जो खजिना आहे तो कुठे लपवून ठेवला आहे? आणि तिसरा प्रश्न होता तो म्हणजे आमच्यातील कोणते असे सरदार आहेत ज्यांनी जे की आमची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. तर छत्रपती sambhaji महाराजांनी आपला धर्म सोडला नाही, त्यापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं तरी चालेल, स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण मी माझा धर्म सोडणार नाही. आणि त्याच ताठेत, त्याच करारी बाण्यामध्ये छत्रपती sambhaji महाराजांनी औरंगजेबाला हे उत्तर ह्याच ठिकाणी दिले होते. ही तीच जागा आहे, हीच ती पावनभूमी आहे आणि हा आहे औरंगजेबाचा दरबार, राजदरबार. येथेच बसून औरंगजेब छत्रपती sambhaji महाराजांना जो अन्याय केला आहे त्याचे आदेश देत होता. आता मी ज्या ठिकाणी चालतोय तो आहे औरंगजेबाचा दरबार आणि आपण तिथून वर आलोय आणि औरंगजेबाच्या दरबारामध्ये सध्या मी चालतोय.
पूर्वीचे आता अवशेष उरलेले आहेत फक्त या ठिकाणी. पूर्वी या ठिकाणी भली मोठी बिल्डिंग असेल, काही असं वस्तू वगैरे असतील इथं भरपूर साऱ्या. आता सध्या तिथं काही नाही, फक्त आता सध्या पाया दिसतोय आपल्याला. आता फक्त इथं अवशेष उरलेले आहेत. आणि या ठिकाणचा इतिहास हा खूप मोठा आहे, पण त्या इतिहासाच्या मानानं या ठिकाणी संवर्धनाची खूप सारी गरज आहे. तर इथं महाराष्ट्राच्या पुरातत्व विभागाने लक्ष देऊन संवर्धन केलं पाहिजे या किल्ल्याचं. राजदरबार ओलांडून आपण थोडंसं पुढं आलो की आपण येतो किल्ल्यावरील हमामखान्यामध्ये. हमामखाना म्हणजे या ठिकाणी राजे महाराजे जे या किल्ल्यावर राहत असतील त्यांच्या आंघोळीची सोय या इमारतीमध्ये होत असेल. ही एक इमारत आंघोळीसाठी जर म्हणलं तर खूप भव्य दिव्य अशी इमारत आहे आंघोळीसाठी जर म्हणलं तर. आणि या इमारतीला चुन्याचे प्लास्टर केलेले आहे. आता सध्या आपल्या बिल्डिंगमध्ये जर आपण सिमेंटचं जसं करतो तसं अगोदरच्या काळामध्ये चुन्याचं केलं जायचं, तर हे जे आहे चुन्याचं प्लास्टर केलेलं आहे. आणि मुघल काळामध्ये ज्या प्रकारे इमारती बांधल्या जायच्या त्या प्रकारची याची रचना आहे. आणि साहजिकच आहे की बहादूर खानाने या किल्ल्याचं बांधकाम केलं होतं, हे त्याचेच एक पुरावे आहेत. हमामखान्यातून पाठीमागच्या जर साईडला आलं तर आपल्याला इथं भीमा नदीचं पात्र दिसतंय. हे किल्ल्याला एकदम लागूनच आहे आणि सरस्वती नदी तसेच भीमा नदीचा संगम या किल्ल्यावर आहे. हा किल्ल्याच्या बॅक साईडचा एरिया आहे आणि इथून खाली खड्डा आहे. तर इथून आपण बघण्याला काही प्रॉब्लेम नाही, पण इथून पुढं आपण जास्त जाऊ शकत नाही, नाहीतर डायरेक्ट खाली जातो. किल्ल्यावरील हमामखान्याच्या वर येऊन बसलो होतो. तेवढ्यात याच गावचे शाळेतील काही मुलं इथं किल्ला पाहण्यासाठी तसेच त्यांचा काही वेळ होता म्हणून आलते. तर आपण त्यांच्याकडून थोडीफार माहिती अजून जाणून घेऊ. तर मला सांगा, हत्तीमोठ कुठे?
हत्ती मोठी तर का इथनं दिसते.
कुठं?
इथून नाही हो का तिथं रे, आमचंच गाव आहे, सार्थक बंडू गोलांडे.
औरंगजेबाचा राजदरबार पाहून झाल्यानंतर आता आपण पुढं आलोय आणि मला माझ्या बॅकसाईडला दिसतात लक्ष्मीनारायण मंदिर, तसेच हत्ती बारव जी पाणी काढण्यासाठी हत्ती बारव जे तयार केलेलं होतं ते इथं आहे पुढं. आपण ते आता दोन्ही पॉईंट पाहू, तर चला. किल्ल्यावरील लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आलोय आणि मंदिराची जर डिझाईन बघितली तर एकदम मस्त आहे. आता दगडामध्ये पूर्ण कोरीव मंदिर आहे, दगडाव दगड दगडाव दगड मांडून आहे आणि दगडामध्ये डिझाईन करून करून आणि अशी एकदम एकदम मस्त डिझाईन आहे. बघा कशा प्रकारे कोरले, हे बघा हे खांब एकदम मस्त डिझाईन केलेली, म्हणजे आपल्याला विश्वास बसू शकत, आपण इमॅजिन पण नाही करू शकत ह्या लेवलची, नेक्स्ट लेवलची डिझाईन आहे. पूर्वीच्या काळी नदीचं जे पात्र होतं ते इथपर्यंत होतं. आता नदीचे लोकेशन जे आहे थोडंसं चेंज होत पलीकडल्या साईडला गेलं. अगोदर नदीचं पात्र इथपर्यंत होतं, त्याच्यामुळं मोठ वगैरे आहे ते इथं बसवलेले आहेत. आणि ह्या मोठीशी पडझड झालेली आहे, जरा भिंत दिसते, एवढं काही जास्तीचं नाही.